आणि बाहेर आले तरी ह्याला सीएनच हाणणार लोक मला तर वाटत हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सीएन रिया ठेवायला पाहिजे याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही हगावण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोण तरी तो नातेवाईक सुपेकर का कोण आयजी या पोस्ट पर्यंत आय जी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आयजी या पोस्टवरचा माणूससुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला आता कोण खाणार आहेत आणि बाहेर आले तरी ह्यांना सीएनच आणणार आहेत लोक मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि ती संघर्ष ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या का पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसा भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तंबाटे हाणले नुसते तंबाटे आणून नाही जमले पाहिजे यांना मोठमोठ्या कवट आणायला पाहिजे कपाट्याने काय व्हायचं नाही कवटणे यांची डोके फुटतील असं आणि एकदा कवट जर पाठारात बसलं तर कवट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवा लागेल आणि हे जर कधी जामीनावर सुटले यांच्या मागचव चार गाड्या आणि कवट आगवणे आणि सापडला तर सोपे कर अशा पद्धतीने या लोकांना वागवलं पाहिजे किंवा जे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे घरात ना। कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे